नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
मी साहेबराव शंकरराव चरडे, निवृत्त अधिकारी आणि विद्युत मंडळ निवृत्त कर्मचारी संघ याचा अध्यक्ष, या नात्याने ही पत्रपरिषद आपणास बोलावलेली आहे. ही यासाठी की आमची जी मागणी आहे, वीज मंडळाने एकोणीसशे शहाण्णवमध्ये पेन्शन योजना मंजूर केली आणि ती पेन्शन योजना स्वबळावर मंजूर केली. त्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रने एन ओ सी कुठलीही हरकत घेतली नाही आणि ही पेन्शन योजना एक जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून लागू होणार होती, परंतु याला काही संघटनांनी विरोध केल्यामुळे ही पेन्शन योजना तात्पुरती स्थगित केली. पुढे एकोणीसशे दोन हजार पाचमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या तीन कंपन्या झाल्या आणि या कंपन्यांनी सुद्धा ही पेन्शन योजना लागू करण्यासाठी आश्वासन दिलं होतं, परंतु न्यायालयाचे या <clears throat> परंतु न्यायालयाने एकोणीस सोळा अकरा एकोणीसशे सतरा साली सतरा वर्षी निर्णय देऊन सुद्धा तीन महिन्याचा वेळ देऊन सुद्धा या कंपन्यांनी निर्णय घेतला नाही. पेन्शन योजना मान्य केली. ठराव क्रमांक सातशे अठरा सहा दोन अठरा अन्वये पेन्शन योजना मान्य केली, परंतु परंतु आर्थिक बाबीचे दिशाभूल आणि खोटे कारणे देऊन ही पेन्शन योजना त्यांनी त्वरित लागू करण्यासाठी नियोजित डेटपासून लागू करण्यासाठी ला, ला मंजुरी केली नाही. त्याचे कारण त्यांनी दिले की आमच्या तिन्ही कंपन्या ह्या आर्थिक स्थितीमध्ये अडचणीत आहे, त्यामुळे आम्ही ही पेन्शन योजना आत्ता लागू करू शकत नाही. परंतु महोदय, ही पेन्शन योजना आमच्या कर्मचाऱ्याच्या फंडातून केल्या असल्यामुळे कंपन्यावर कुठल्याही महसूल कंपन्याच्या महसुलावर कुठल्याही परीने त्याचा बोजा पडणार नव्हता. आणि हेच कारण आम्ही जेव्हा ज्यांनी आमची पेन्शन मागणी लागू न करण्यासाठी फेटाळली तेव्हा आम्ही त्यांच्या निर्णयाविरुद्ध नागपूर उच्च न्यायालयात खंडपीठासमोर याचिका दाखल केली. ती याचिका आम्ही दोन हजार अठराला दाखल केली. त्याप्रमाणे महाराष्ट्र शासन आणि कंपन्या, तिन्ही वीज कंपन्या यांना नोटीस देऊन यांना उत्तर सादर करण्यास सांगितले. दोन हजार पाच नऊ अठराला पहिली सुनावणी झाली, त्यानंतर दहा बारा अठराला ही दुसरी सुनावणी झाली. त्यानुसार ही पेन्शन योजना गव्हर्नमेंट यांनी उत्तर दिले, परंतु त्यांनी उत्तर असे दिले की पेन्शन योजना ही आम्ही मान्य करतो, काही लोक रिटायर झाले, त्यांनी आपले पैसे घेतले आणि आता पेन्शन मागतात. पण हे सर्व कारणं त्यांचे आम्ही हायकोर्टात हे केले, खोडून काढले. कारण पेन्शन योजना ही महाराष्ट्र शासनाने मंजूर केली होती. याशिवाय महाराष्ट्र शासनाने असेंब्लीच्या फ्लोअरवर ही घोषित केली होती, तरी सुद्धा ही पेन्शन योजना लागू नाही केली. जवळजवळ एक चार चौऱ्याहत्तर नंतर जे लोक निवृत्त झाले त्यांना प्रत्यक्ष पेन्शन एक चार त्र्याण्णव पासून द्यायची होती, परंतु वीज कंपन्यांनी खोटे कारण देऊन ही पेन्शन योजना नाकारली. त्यामुळे आम्हाला निवृत्त कर्मचाऱ्यांना दुसरा पर्याय उरला नाही न्याय मागण्याचा. त्यासाठी आम्ही याचिका दाखल केली आणि ती याचिका आज अंतिम स्थितीमध्ये निर्णय आले. मध्यंतरी कोरोना आला दोन वर्षाचा, त्यामुळे ऑनलाईन वर्किंग झालं, त्यामुळे ही पेन्शन योजना आपलं ही याचिका आमची लांबली थोडी, परंतु कोरोना संपल्यानंतर तिला वेग आला सुनावणीसाठी. परंतु काही प्रशासकीय न्यायालयाच्या कारणामुळे, कारण काही न्यायालयाच्या बदल्या, न्याय आपल्या न्यायाधीशा माननीय न्यायाधीशांच्या बदल्या, हे सर्व कारणे यामुळे ही पेन्शन याचिका आमची अंतिम सुनावणीसाठी आली नाही. परंतु अंतिम सुनावणीसाठी जानेवारी चौऱ्याण्णव दोन हजार चोवीस पासून ही पेन्शन योजना सुनावणी याचिका सुनावणीसाठी आली आणि त्यासाठी आग आता सध्या ऑगस्ट दोन हजार म्हणजे आठ दोन हजार अठरा तेवीस आठ दोन हजार अठराला ही अंतिम डेट निर्णयासाठी ठेवली होती, परंतु न्यायालयाने काही प्रशासकीय कारणामुळे ती सुद्धा आता त्या दिवशी सुनावणी होऊ शकली नाही. काल आम्ही परत आम्ही न्यायालयामध्ये सर्क्युलेशन केली आणि सांगितलं की आमचे वीस तीस हजार लोक जे निवृत्त झाले ते पंच्याऐंशी वर्षाचे वर होते, ते त्यांचा वीस हजार कर्मचाऱ्यांचा निवृत्त कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. सध्या दहा हजार कर्मचारी आहे, ते आता वृद्धावस्थेत आणि आता पेन्शन नसेल तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आता पहा युपीएस सेंट्रल गव्हर्नमेंटने युपीएस केलं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याची साथ ओढली, परंतु ती पेन्शन योजना आम्हाला लागू नये. आमची मंजूर झालेली आहे, एन ओ सी दिलेली आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं, स्वबळावर आहे आणि जुनी पेन्शन योजना आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.